स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींनी आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलंय. FRP न देणाऱ्या साखर कारखान्यांवर कारवाईचं आश्वासन पुण्यात साखर आयुक्तांनी दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. युतीमध्ये आम्हीच मोठा भाऊ असा दावा करणाऱ्या शिवसेनेला काल मुख्यमंत्र्यांनी इशारा दिलाय. भाजप लाचार नाही आणि युतीसाठी याचना करणार नसल्याचंही काल मुख्यमंत्र्यांनी जालन्यात स्पष्ट केलं. जालन्यातल्याच दुसऱ्या सभेत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांच्या महाआघाडीवर हल्लाबोल केला. 32 पक्ष मिळून तयार होणाऱ्या महाआघाडीचा पंतप्रधान कसा असेल असा सवाल त्यांनी उपस्थित केला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी त्यांच्याच पक्षाला शालजोडीतले 4 खडे बोल सुनावल्यावर आता सामनाच्या अग्रलेखातही गडकरींच्याच वक्तव्याचा आधार घेत सरकारवर खरमरीत टीका करण्यात आली आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलेलं अनुदान प्रत्यक्षात वेळेवर त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही तर बळीराजा झोडपून काढेल असा इशारा त्यातून देण्यात आला. जालन्यात भाजपची राज्य कार्यकारिणी काल झाली आणि यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी गाणं गायलं आणि प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना कोरसनं साथ दिली. भाजपच्या किसान आघाडी जिल्हाध्यक्षानं जालन्याच्या शेतकरी कुटुंबाला खड्ड्यात टाकून जेसीबीच्या साहाय्यानं खड्डा बुजवण्याचा प्रयत्न केला असा आरोप शेतकरी कुटुंबानं केलाय. रावसाहेब भवर या भाजपच्या जिल्हाध्यक्षानं ज्ञानेश्वर खांडेभराड यांच्या अंगावरच जेसीबी घालण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र भाजप कार्यकारिणीची बैठक सुरू असतानाच हा धक्कादायक प्रकार काल घडला. भाजपनं युतीसाठी एक पाऊल पुढे टाकलंय. भाजपचे नेते आणि मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्यावर युतीच्या बोलण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राजकीय वर्तुळातल्या सूत्रांकडून ही माहिती मिळते. राष्ट्रवादीचे माजी आमदार आणि सोलापूरचे माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी भाजपमध्ये काल जालन्यातल्या मेळाव्यात अधिकृतपणे प्रवेश केला. कोल्हापुरात अजित पवारांसमोरच राष्ट्रवादीतल्या महाडिक मुश्रीफ गटातला राडा पाहायला मिळाला. परिवर्तन रॅली सुरू होती आणि खासदार धनंजय महाडिक भाषण करत असताना मुश्रीफ समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. कोल्हापुरात निर्धार परिवर्तन यात्रेदरम्यान अजित पवारांनी शिवसेनेवर घणाघाती टीका केली. स्वतःच्या वडिलांचं स्मारक ज्यांना करता आलं नाही ते अयोध्येत काय मंदिर बांधणार असा टोला त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. मराठा आरक्षणाचा अहवाल सार्वजनिक झाला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असा दावा करत सरकारनं हा अहवाल सार्वजनिक करायला नकार दिला होता आणि हायकोर्टात तसं स्पष्टीकरण सरकारनं दिलं होतं. पण न्यायाधीश रणजित मोरे आणि न्यायाधीश भारती डांगरे यांच्या घटनापीठानं या अहवालाची प्रत याचिकाकर्ते आणि विरोधकांना देण्याचे काल आदेश दिले. अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारची लोकसभेसाठी जवळपास उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती कळतेय. पार्थनं राष्ट्रवादी काँग्रेसकडून मावळ मतदारसंघातून तो उमेदवारी लढवणार असल्याची उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. राज्यातल्या 6पैकी 3 नगर परिषदांमध्ये भाजपनं सर्वाधिक जागा पटकावल्या. श्रीगोंदा, मलकापूर, आरमोरी नगर परिषद आणि कर्जत नगरपालिका आणि महादुला नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. यात शिवसेना भाजप युतीनं रायगड जिल्ह्यातल्या कर्जत नगरपालिकेवर भगवा फडकावला. काँग्रेसला साताऱ्यातल्या मलकापूर नगर परिषदेचा गड राखण्यात यश आलं.
गेल्या आठवड्यातल्या अवकाळी पावसानंतर राज्याची राजधानी पुन्हा एकदा गारठते आहे आणि उपराजधानीमध्ये सोमवारी आणि विदर्भात काही ठिकाणी थंडीची तीव्र लहर असल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. बुलढाण्यामध्ये विहिरीचं खोदकाम करताना दरड कोसळल्यानं अंगावर दगड पडून एकाचा मृत्यू झाला, एक जण गंभीर जखमी झालाय. बुलढाणा जिल्ह्यातल्या नांदुरा तालुक्यातल्या विटाळी गावात ही घटना घडली. हक्काच्या पाण्यासाठी सांगोल्यात अनोखं थेट फोन करा आंदोलन सुरू झालंय. वॉटर आर्मीचे प्रमुख प्रफुल्ल कदम यांच्या पुढाकारानं तरुणांनी हे आंदोलन सुरू केलंय. दिवसभरात गावातल्या प्रमुख चौकात जमून मंत्रालय, मुख्यमंत्री निवास, मुख्य सचिव यांच्या कार्यालयात फोन करून आंदोलनाच्या 10 मागण्या मांडायच्या असं याचं स्वरूप आहे. बातमी पंढरपूरमधली. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर कारचा वेग नियंत्रणात न राहिल्यानं चालकाला आपला जीव गमवावा लागलाय. टेंभुर्णीजवळच्या वरवडे टोल पुढे आल्यानंतर वेगात आलेली कार एका पुलाला धडकून यात कारचे अक्षरशः तुकडे झाले. गोवंश हत्येच्या संशयावरून शनिवारी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये पीरलोटेमध्ये झालेल्या ग्रामस्थ आणि पोलिसांच्यातल्या दंगली प्रकरणी रत्नागिरी पोलिसांनी काल दोघांना अटक केली. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यात ढाळेगाव इथे शिक्षकाच्या अत्याचाराला कंटाळून एका विद्यार्थ्यांनं विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. गणेश बेंबडे या शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे. सांगलीमध्ये रिव्हर्स चालणाऱ्या रिक्षांचा थरार अनुभवायला मिळाला. गल्लीबोळातून 5 किलोमीटरचं अंतर कमीत कमी वेळात उलट दिशेनं रिक्षा चालवून कापणाऱ्या शशिकांत पाटील यांना या स्पर्धेत पहिलं बक्षीस मिळालं. बातमी अमरावतीतली. कृषी महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री प्रवीण पोटेंच्या हस्ते झालं. विविध शेतकरी उपयोगी वस्तूंचे स्टॉल्स यात लावण्यात आले. हिंगोली जिल्ह्यात सेनगाव तालुक्यातल्या सापटगाव इथल्या यात्रेमध्ये तमाशाच्या नावाखाली देहविक्रीचा व्यवसाय केला जात होता असा धक्कादायक प्रकार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी उघड केलाय. नागरिकांनी यासंदर्भात वारंवार तक्रारीही केल्या होत्या. सोलापुरात परिवहन कर्मचाऱ्यांचं गेल्या 8 दिवसांपासून कामबंद आंदोलन सुरू आहे. गेल्या 1 वर्षापासून त्यांना पगार मिळालेला नाहीये. वारंवार तक्रारी करूनही पगार मिळाला नाही, त्यामुळे काम बंदचं हत्यार उपसण्यात आलंय. जनतेचे रक्षक म्हणणारे जेव्हा बेताल वागतात तेव्हा काय होतं ह्याचा प्रत्यय नागपुरात आलाय. भिवपुरी शाळेमध्ये नृत्य करणाऱ्या मुलींवर एका पोलिसानं चक्क पैसे उधळल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात नृत्य करणाऱ्या मुलींवर प्रमोद वाळके या कॉन्स्टेबलनं पैशांची उधळण केली होती. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली कोकण कृषी विद्यापीठाचे अस्थायी कामगारांनी नोकरीत कायम केलं जावं या मागणीसाठी कोकण कृषी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारावर कामबंद आंदोलन पुकारलं. स्वच्छतेच्या जाणीव जागृतीसाठी धुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून स्वच्छतेचा जागर केला जातोय. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग आणि महाराष्ट्र राज्य वारकरी परिषदेच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवला जातोय. सांगली आमराई उद्यानामध्ये अजब प्रकार घडला. अधिकाऱ्यांच्या टेनिस कोर्टसाठी झाडं तोडण्यात आले आणि हा प्रकार काही नागरिकांना कळल्यानंतर ही घटना समोर आली. पर्यावरण प्रेमींनी याबद्दल संताप व्यक्त केला.
भंडाऱ्यामध्ये महाराष्ट्र युवक शेतकरी संघटनेतर्फे लाखांदूर तहसील कार्यालय आणि नगरपंचायत कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला. 4 वर्षांपासून रोजगार हमीचं काम बंद असल्यामुळे मजुराचं स्थलांतर सध्या जिल्ह्यात सुरू आहे आणि धानाला भाव मिळावा यासाठी रोजगार हमीचं काम त्वरित सुरू केलं जावं अशी मागणी तिथे सातत्यानं होते. भंडारा जिल्ह्याच्या पवनी शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर बेटाळाजवळ पेट्रोल पंपासमोर टिप्पर आणि दुचाकीचा भीषण अपघात झालेला आहे. या दोघांचा मृत्यू झाल्याचं कळत आहे. परभणी जिल्ह्यातल्या मानवत शहरात सकाळी गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन आग लागल्याची घटना घडली. मुख्य बाजारपेठेतल्या 5 ते 6 लाखांचं मोठ्या प्रमाणात या दुकानांचं नुकसान झाल्याचं कळत आहे. टेंडर मंजूर होऊन 2 महिन्यांचा कालावधी उलटल्यानंतरही मनमाड शहरातून जाणाऱ्या पुणे इंदोर मार्गावर कमकुवत झालेल्या पुलाचं काम रखडलं. एकच पूल सुरू असल्यानं इथे वाहतुकीची कोंडी होते. 12 वर्षांनंतरही औंढा नागनाथ बसस्थानकाचं डांबरीकरण झालेलं नाही. त्यामुळे बसस्थानकात बस आली की धूळ उडते. प्रवाशांना यामुळे श्वासाचे सातत्यानं आजार होत आहेत. बातमी आहे गडचिरोलीची. ओबीसींची जातनिहाय जनगणना आणि गडचिरोली जिल्ह्यात ओबीसींना आरक्षणाचा पूर्ण लाभ द्यावा या मागण्यांसाठी ओबीसी संघटनांनी गडचिरोली शहर बंद पुकारला, ज्याला उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. धुळे जिल्ह्यातल्या मोहाडी पोलिसांनी कारवाई करत 33 लाखांची विदेशी दारू जप्त केली. महामार्गावर विदेशी दारूचा व्यवहार होत असताना सापळा रचून बसलेल्या मोहाडी पोलिसांनी छापा टाकला आणि बकाडी कंपनीची विदेशी दारू इथे जप्त करण्यात आली. शाळेला गेलेल्या असताना एका 13 वर्षीय मुलीला फूस लावून पळवून नेल्याची घटना मंगळवेढ्यातल्या हुन्नूरमध्ये घडली. म्हाळप्पा नागनाथ हेगडे या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.